कोकण सातचो एक मार्चला धावो वर्धापन दिना. त्याका पहिले आधी मी संजय मालंडकर आणि माझ्या कणकवलीकरांकडसून खूप खूप शुभेच्छा. कोकण सात ह्या एवढा नाव झाला की आता बोलता सोय नाही. पहिला या ना सिंधुदुर्ग लाईव्ह नाव होता, त्याहीपेक्षा तिने एवढी उंच भरारी घेतल्याने मित्रा काय सांगू तुका, तर खयचे बातमी तुका होय असतील आणि खरे बातम्या असं नाही काय द्यायचा म्हणून कोणतरी बघता असं नाही, जे बातम्या आहेत ना ते खरे खरे जनमानसात त्याची चळवळ ती चळवळ उभी करतात आणि ती प्रत्येकाक मनात मनात भरता अशी ह्या कोकण साहित्यच्या आता बातम्या होत. आणि ह्या कोकण साहित्य तुम्ही जरी बातमी बघलास राजकारणात खूप घडामोडी असतात, पण ते नको ते बातम्या देण्यापेक्षा ना जनतेक जा काय व्हाया ता देणार ह्या कोकण सात. म्हणून तुमका सांगतोय कोकण सातची बातमी तुम्ही बघा, तुम्ही बघल्यानंतर ते फॉरवर्ड करा आणि कोकण सातला मोठे करा, कारण कोकण सात आम्ही जवळसून बघलेला जनमानसात गोरगरिबांका जर न्याय द्यायचो असात तर कोकण सातच देता. म्हणून माझे परत एकदा कोकण साधाक खूप खूप शुभेच्छा. माझ्या बजरंग ब्रिगेड एकच प्रार्थना, कोकण सात खूप मोठी भली मोठी हो आणि बुचरे साहेब आणि इतर ते जे सहकारी मंडळांका खूप खूप मोठे करा. धन्यवाद.